दोडामार्ग तालुक्यातील सासोली पाटये पुनर्वसन येथील रहिवासी व निवृत्त नायब तहसीलदार सत्यवान गवस यांचा मुलगा शिरीष सत्यवान गवस यांचं शुक्रवारी अल्पशा आजारानं निधन झालंय. रेड सॉईल स्टोरी या नावानं सोशल मीडियावरती प्रसिद्ध होते. त्यांच्या अचानक जाण्यानं सर्वांनाच एकच धक्का बसला. त्यांच्या पश्चात आई, वडील, बहीण, पत्नी व एक वर्षाची मुलगी असा परिवार आहे.
तो तिची साथ देणारा, कॅमेरामागून सगळे क्षण टिपणारा, क्षणोक्षणी तिच्या सोबत असलेला, रेड सॉईल स्टोरीच्या माध्यमातून भेटणारा शिरीष गवस आपल्यात नाहीत. ही बातमी पचवणं आज अनेकांना जड जातंय. हे शक्यच नाही असं म्हणत ही बातमीच अनेकांनी नाकारली. शिरीष पूजा गवस ही जोडी सोशल मीडियावरील हिट जोडी. रेड सॉईल स्टोरी हा त्यांचा यूट्यूब चॅनल अल्पावधीत प्रसिद्ध झाला. कोकणची खाद्यसंस्कृती, पारंपरिक जीवनशैली आपल्या व्हिडिओतून ते जगासमोर मांडत होते. सरळ साधी भाषा, कोकणातला खरेपणा त्यांच्या व्हिडिओतून वेळोवेळी दिसायचा. हेच त्यांचं वेगळेपण होतं. हे दाम्पत्य उच्च शिक्षित, मुंबईत चांगल्या पदावर काम करणारं. कोरोना काळात मुंबई सोडून थेट गाव गाठलं आणि सोशल मीडियावर काम करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. मात्र आपला निर्णय योग्य असल्याचं त्यांनी सिद्ध करून दाखवलं. शिरीष मूळचे दोडामार्गच्या सासोली पाटये येथील. निवृत्त नायब तहसीलदार सत्यवान गवस यांचा तो मुलगा. शिरीष आणि पूजा यांच्या सुखी संसाराच्या वेलीवर श्रीजा नावाचं एक वर्षापूर्वी फूल उमललं होतं. तिचा वाढदिवस त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला होता. हाच व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावरील शेवटचा व्हिडिओ दिसतोय. गेले काही दिवस ते मेंदूच्या आजारानं त्रस्त असल्याची माहिती मिळते. तेहतीस वर्षांच्या शिरीष यांच्या अकाली एक्झिटनं सारेच हळहळले. सासोलीत त्यांच्या घरी अंत्यदर्शनासाठी रीघ लागली होती. मात्र यावेळी प्रत्येकाचं डोकं बधीर आणि भावनांचा बांध फुटला होता. आता केवळ शिरीष यांच्या आठवणी शिल्लक राहिल्या.